लागा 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 लागा, आपलं लय दिवस झालं प्रँक आलं नाही तर बरं का. मी पण जरा शेताच्या कामात व्यस्त होतो म्हणून मला वेळच भेटला नाही. ही मागटलं बघितलं का सोयाबीन, आपलं उन्हाळी सोयाबीन, ह्याला भिजवाचं, फवारणी, हिकलं तिकलं, 12 भानगडी माझ्या मागट लागल्या होत्या, म्हणून मला प्रँक करायला सुद्धा वेळ भेटला नाही. पण मी तातडीने एक जणाचा नंबर काढलेला आहे आता लातूरच्या मॅड प्रँकचा. मॅड प्रँकवाल्याला मी डायरेक्ट prank call करणार आहे, तुम्ही फक्त बघण्याचा प्रयत्न करा. मॅड प्रँकवाल्याचं नाव आहे viebhav Patil, full comedy man. तर आपण पण कॉमेडी करण्याचा प्रयत्न करू. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सुरुवातीला फक्त एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. तर फोन येतो एक जणाचा, येऊ द्या राव. आणि चला मी डायरेक्ट वेळ वाया न घालविता डायरेक्ट कॉल टाकतो. हॅलो.
हा.
लातूरून बोलायला हो.
हा.
काय करायला हो?
कोण बोलतोय?
मीच बोलतोय.
कोण?
मीच बोलतोय.
कोण मी?
मी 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 बोलतोय, मी माझं नाव आहे.
घरच्यांना काय नाव काय नाव बी ठेवलं का?
ठुलं नाही, मीच ठुलय.
अरे कोण बोलते सांग, बोर करू नको, सांग पटकन काय काम.
अरे लातूरून बोलालोय, लातूरून.
हा बोल.
माहिती आहे का लातूर?
अरे बाबा मी लातूरचा, बोल ना मग.
लातूर माहिती आहे ना?
अरे मी लातूरचा म्हणून किती सांगू तू काय डोक्यात फॅटेस कर जरा.
डोक्यात फॅट ना हो, जरा डोक्यात म्याड आहो म्या.
मग काय काम आहे बोल ना मग, मी उचलला ना फोन, बोल ना काय काम आहे बोल.
12 नंबर माहिती आहे का?
हा माहित आहे.
येतो का 12 नंबरला?
काय काम आहे?
काम आहे एक.
सांग ना काय काम आहे.
काय काम नाही, ती माझ्याबद्दल दुसऱ्याला चाड्या सांगता हो तुम्ही.
मला काही कामधंदे नाहीत का दुसरे?
मग कशाला लोकांच्या उचापत्या करायच्या?
मला काही कामधंदे नाहीत का म्हणलं तुझ्या चाड्या सांगायला? कुठलेस तू, कोण बोलते?
लातूरून बोला लागलोय, सचिन.
नाव सांग, आडनाव.
सचिन पाटील.
हा मग ओळखत नाही मी तुला.
का?
ठेव फोन.
हॅलो.
हॅलो. हा.
फोन बिन ठेवायचा नाही बरं का बोलणं पूर्ण झाल्याशिवाय.
काय झाट उपटत का? ठेव फोन चल.
मी नीट सांगालोय पहिल्यांदा अजून पण.
अरे तुला मी नीट सांगतोय, फोन ठेवू आणि फोन नको करू, कळलं ना?
मी पण नीटच सांगतोय, फोन ठेवायचा नाही.
ए ठेव फोन.
mad prank वाल्याला फोन लागलाय का?
हा mad prank वाल्यालाच फोन लागलाय.
काय करता हो तुम्ही?
काय करता mad prank बघ तसं माहित नाही का काय करता ते तुला?
बर तुमचं नाव काय आहे?
ए यार ठेव बोर करून.
बोर करीत नाही बरं का मी. mad prank वाल्या viebhav पाटीलनं आपला फोन कट केलेला आहे. तर असू द्या, मी रिटर्न फोन करतो अजून. ओय वैभवदार, हे असं नसतंय राव.
हॅलो.
अरे तुला ना काही काम असेल तर बोल, उगा बिनकामाचा टाइमपास नको करू भावा. कामात आहे मी, एडिटिंग करायला लाव. काय बोल, काय काम आहे तुझं?
म्हणजे आम्ही बिनकाम आहे का? आम्ही काय इथं जेवायला बसलोय काय तुम्हाला फोन केलाय म्हणजे?
तुला मी नीट सांगतोय, तुझं काय काम असेल ते बोल पटकन आणि फोन ठेव.
काय कामाशिरच माणसानं फोन करायचा का?
हा मग बोल बोल बोल, काय काम आहे बोल.
बर काय करताय, जेवण केलो का दुपारचं?
काय जीवन आम्ही, अरे तुला काय तुझं काम सांग, काय करायचं काय?
अरे बाबा जेवण झालं का एवढं सांग, माझं बी डोसकं खळून.
हा
जेवण झालं नसलं तर पार्सल पाठवितो ना, मटण बटन काय तर.
हा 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 झालं झालं, जेवण झालं.
बर बर बर. काय पिझ्झा खाल्ला का बर्गर खाल्लं?
हा
पिझ्झा खाल्लो का बर्गर खाल्लो?
तुला काय घेणं देणं त्याच्यावरून? मी गु खाईन, तुला काय घेणं देणार आहे?
मला पार्सल पाठवायला येते म्हणून विचारा लागलोय.
हा, नको नको पाठवू नको, एवढी काळजी करू नको. बोल, काही काम असेल तर बोल, मी व्यवस्थित बोलायला तुला. काम असेल तर बोल, नाही तर फोन ठेव.
मग ती एक काम होतो आपलं.
हा
करचाल का हो?
हा सांग ना, काय काम आहे तुझं?
करचाल का पण?
अरे बोर करू नको रे, सांग.
मी कशाला बोर करू का? मी काय बोर पाडणार माणूस आहो का? का शेतात बोर पाडतोय मी?
नंबर नंबर कोण दिला तुला?
मला नंबर कोण का देना, बोर करून बोर करून मी काय शेतात बोर पाडतोय का?
नंबर नंबर कोण दिला सांग ना.
नंबर कोण का देना, तुम्हीच दिलाय की नंबर.
काम काय बोल पटकन, ठेव फोन.
तर कामच काय, कामच काय, काय ती मला जर्सी गाय विकत घ्यायची हो तुमच्या पसली.
गाय बी तसलं काही ऐकत नाही मी.
मग काय विकताव?
तुझ्या आईची गांड तुझ्या, गप ठेव फोन.
अरे बाबा चला आता ओळख सांगायला काय प्रॉब्लेम नाही. आणि viebhav patil मला वाटते चिल्लेत बरं का. चला आपण ओळख सांगून बघूयात, ओळखतात का बघू, प्रँक कॉल कराल तो हे पण सांगण्याचा प्रयत्न करू. काय काय त्यांची प्रतिक्रिया येते जाणून घेऊयात. आता फोन उचलतेत का नाही काय सांगता येत नाही. हॅलो.
भावा तुला मी नीट सांगतोय, माझी एडिटिंग चालू आहे, खरं सांगतोय, इरिटेट करू नको. आणि मी तुला नीट व्यवस्थित बोलायला लाव, मला रागाला आणू नको. आणि मेन गोष्ट म्हणजे तू नंबर कुणाला देऊ नकोस माझा. मी तुला पहिल्यांदा नीट बोलायला लाव तर तू वाकडं बोलायला तसं मला.
बरं सर, सॉरी, सर्वप्रथम मी एक तुमच्यावर छोटासा प्रँक कॉल टाकाल तो, पण तुम्ही लयच रागावताय राव.
अरे देवा, आता कसं करावं? <clears throat> जाऊ दे भावा, सॉरी सॉरी, माझ्याकडून मला माहित नव्हतं प्रँक कॉल करायला.
मी
आणि मी एडिटिंग करायला तो माझं काम चालू होतं म्हणून मी इरिटेट झालो थोडस.
जाऊ द्या, जाऊ द्या जाऊ द्या, असू द्या. मी nandu more बोलतोय, tuljapurकर.
हो नाही, मी कोणत्या सबस्क्रायबरना फोन लावलास मी व्यवस्थित बोलतो, पण तू थोडंसं वाकडे तिकडे बोलला तास म्हणून मला माहित नव्हतं प्रँक कॉल ब्रँक कॉल आहे म्हणून.
हा हा.
सॉरी बरं का.
नाही नाही, असू द्या ना राव. आता प्रँक कॉल म्हणल्यावर समोरच्या व्यक्तीला रागावाचं तर किंवा फसवाचं तर काम असतंय ना.
हा चालते चालते भाऊ, चालते.
आणि तीच काम कराल तुम्ही, तुम्हाला रागाला घालायचं.
हा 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 नाही, मी सबस्क्रायबर फोन केलास, मी बोलतो का चाललंय काही नाही, हाय बाय, पण तू असं वाकड तिकडे बोलल्यामुळे मी रागावलो.
माझा प्रँक.
सॉरी बरं का, शिवाय बिवाय तुला असेल तर.
अहो असू द्या हो, काहीच नाही, ती समजा नॅचरल आहे, त्यात काय एवढं.
चालते चालते बुवा, चल.
बरं आपलं बघताव का प्रँक, ओळखताव का नाही आपल्याला?
नाही, कोणत्या चॅनलला तुझं सांग मला, मी जस्ट पिक्चर.
Nandu More farmer एक चॅनल आहे आणि आपली प्रँक भरपूर क्रिएटर सोबत झालती.
बरं ठीक आहे, चेक करतो.
बर बर बर.
चालते भाऊ, हो.
बाकी काय मग?
काय नाही भाऊ, निवांत एकदम.
चलतंय. आता सध्या पुण्याला कुठं राहता हो सर तुम्ही?
पुण्याला भोसरीमध्ये आलो मी.
बर, भोसडीत?
अरे भोसरीमध्ये अरे.
भोसडी?
हा, भोसरी भोसरी.
भोसरी होय, बर बर बर.
हम्म.
चलतंय, आल्यावर एखादा नक्की विजिट करतो.
हो हो, नंबर नको देऊ कुणाला बरं का प्लीज.
अहो अजिबात नाही देणार नंबर.
एवढा एकच नंबर आहे.
<laughs> तुमचा नंबर मी लय प्रयत्न करून काढलाय बरं का पण.
हा, अरे माझा नंबर प्लीज तुला तुझ्या पाया पडतो, खरंच देऊ नको. माझे प्रँक वगैरे असतात, मॅटर बिटर होतात.
हा हा हा.
कारण की लोकांपर्यंत माझा नंबर जर गेला ना तर मला प्रॉब्लेम होतात रे पुन्हा.
अजिबात देणार नाही.
माझं कसं प्रँकची फील्ड असल्यामुळं मला पोरं वगैरे शिव्या बिव्या देतात, धमक्या धमक्या देतात, आमच्या ह्याच्यावर प्रँक का केला, त्याच्यावर प्रँक का केला, म्हणून म्हणला, बाकी काही बी नाही.
काय नाही दादा, मी पण एक तुमच्याहून छोटा क्रिएटर आहोत. मी आजपासून कोणाला धोका दिला नाही. माझ्या पस्तोर नंबर आलेला मी दुसऱ्याला कोणालाच दिला नाही.
चालते चालते, नको देऊ भाऊ.
काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही लोड घेऊ नका.
हो चालते हो.
हा, चलतंय. माझा नंबर तेवढा जमलं तर करा सेव्ह.
हो चालते, करतो हो.
भेटू लवकरच पुण्याला आल्यावर.
हो चालते चालते हो.
ते ठेवू का?
हो.
मी प्रँक अपलोड करणार आहे, काय प्रॉब्लेम नाही ना?
कधी करणार अपलोड बघतो मी.
हा चलते चलते, काहीच प्रॉब्लेम नाही. ओके, चलतंय, धन्यवाद. तर मित्रांनो, आपला प्रँक आज यशस्वीरित्या पूर्ण झालेला आहे आणि मी रागाला आणण्याचं काम करत होतो वैभव पाटीलला. आणि mad prank त्यांचं चॅनल आहे, तुम्हाला तर माहितीच असेल, भरपूर कॉमेडी आहे. म्हणलं आपल्याकडे नंबर आलता सहज आपण करू. आणि प्रत्येक क्रिएटरला एक असा धक्का बसलेला आहे, माझ्या पुस्तक नंबर आलेला आहे आणि मी जर नंबर व्हायरल केला तर काय होईल. तर मित्रांनो, असं काहीच नाही बरं का. माझ्या पस्तूर जी नंबर आलाय ना, मी ते आज पस्तूर कोणाला दिलेला नाही. कारण धोका हा आपल्या रक्तात नाही आणि शेवटी धोका हा धोका असतो, मग ती कुठल्या का प्रकारचा असेना. त्याच्यामुळं आपण कोणाला धोका देत नाही किंवा फसवत सुद्धा नाही बरं का. माझ्याकडे नंबर आलेला मी एकतर सेव्ह तर करून ठेवतो, ना तर लगेच प्रँक झाल्या झाल्या डिलीट करून टाकतो. शक्यतो तर मी नंबर डिलीट करून टाकतो, कारण मोबाईलमध्ये जर राहिला, मोबाईल गमावला किंवा हिकले तिकले फोन येतात मला, ह्याचा त्याचा नंबर पाहिजे, तर डायरेक्ट सांगता येते नंबर डिलीट केलेला आहे. कारण आपल्याला खोटं बोलता येत नाही ना. नंबर जर सेव्ह केला आणि समोरच्यानं जर नंबर मागितला तर त्याला कसं इग्नोर करायचं, आपण नंबर द्यावंच लागतंय. मग त्याच्यामुळं नंबर डिलीट करताव आपण. नंबर डिलीट केला का समोरच्याला सांगता येतंय आपण डायरेक्ट नंबर डिलीट केलेला आहे. त्याच्यामुळं खोटं पण बोलायचं टळून जातंय आणि समजा काय आहे ते नॅचरल घडून जातंय. तर चला मी तुमच्या समोरच नंबर डिलीट करून टाकतो.
डिलीट. तर नंबर आता डिलीट झालेला आहे. तर मित्रांनो, कसा वाटला प्रँक तुम्हाला बघून नक्की कळवण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला जर प्रँक आवडत असतील तर फक्त सबस्क्राईब करा चॅनलला, कारण पुढचं प्रँक येणार डायरेक्ट तुमच्या पुस्तूर येतं. तर चला मित्रांनो, धन्यवाद. कर बंद.